सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या त्र्यंबकेश्वर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये भर दिवसा एका साधूची हत्या झाली आहे. हल्लेखोरांच्या मारहाणीत साधूचा मृत्यू झाल्याचा त्र्यंबकमधील आखाड्यांच्या महंतांचा आरोप आहे. आखाडा परिषदेने पोलिसांकडे मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज सादर केले आहे.
हा, हे आता दिसलं का आता बाबा यांचा.
हा वेगळा पोरगा आहे. बस, स्पीड लय जास्त आहे.
हा, काय म्हणतात स्पीडला जास्त
स्पीड जास्त आहे असं त्याला पाठीमागे.
चेहरा दिसत नाही नीट व्यवस्थित आता.
बस.
दरम्यान साधूच्या मृत्यूप्रसंगी त्र्यंबकेश्वर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांविरोधात आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर त्र्यंबक नगरीतील दारू दुकाने बंद करण्याची साधू महंतांनी मागणी केली आहे.
त्र्यंबकेश्वर येथे दिनांक 19 एप्रिल रोजी संध्याकाळच्या वेळी साधारण एक साधू वेशात असणारा ग्रस्त, त्याला काही समाजकंटकांनी, काही नशेडी लोकांनी, एक मुलांनी मारलेला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी पंचनामा करून तो सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेला आहे. तर आम्हाला सकाळी माहिती मिळाली, त्या संदर्भात आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन, बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरेचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.
त्र्यंबकेश्वर येथील पोलीस अधिकारी यांनी या घटनेबद्दल माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
काल त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः 9 वाजता एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव घोटे, वय 52, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. आरोपी निष्पन्न करून त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहोत. जे आहेत प्रभाकर सदाशिव खोटे हे 52 वर्षाचे आहेत. ते पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी इथले राहणारे आहेत आणि ते फिरस्ती असे होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते सध्या त्यांचा मुक्काम होता. चला, हो, ते पोस्टमॉर्टमचा अजून अद्याप रिपोर्ट आपल्याला पूर्ण अहवाल अप्राप्त आहे, पण तपासात हे निदर्शनास आलेलं आहे की त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे, त्यामधून त्यांचा मृत्यू झाला. आरोपी अजून प्राप्त नाही आहे, आरोपी अजून अटक नाही आहे, पण आम्ही त्याला लवकरात लवकर अटक करू.
दरम्यान या घटनेनंतर आणि आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक शहरातील दारू दुकाने बंद करण्याची मागणी साधू महंतांमधून केली जात आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.